आज प्रत्येकाच्या मनात एकच भावना आहे की जास्तीत जास्त आंबेडकरी अनुयायांनी येऊन, एकत्र येऊन, आपली एकता दाखवून नगर परिषदेमध्ये, जिल्हा परिषद, नगरपालिका सगळीकडे आपलंच वर्चस्व राखावं अशी प्रत्येकाच्या मनात भावना आहे. तुम्हाला काय वाटतं साहेब, आजच्या कार्यक्रमाला आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, हे कशाबद्दल आहे, काय आहे, थोडी माहिती देऊ शकाल?
आज मनुवादी जे विचारसरणीचे जे लोक आहेत त्यांनी अन्याय अत्याचाराचं सत्र सुरू केलेलं आहे की जेवढं मोठं जे न्यायालय आहे त्याला बूट फेकला जातं त्यांच्यावर. म्हणजे या ठिकाणी संविधानाची काही किमया किंवा की त्यांचे ते महत्त्व राहिलं काय किंवा त्यांच्यावर दबाव आला काय, राहिला काय, नाही राहिला.
राहिली नाही त्याबद्दल.
कारण का जोपर्यंत तुम्ही सर्वसामान्यातला सामान्य माणूस हा जागृत होत नाही आणि संविधानाचं जोपर्यंत तो रक्षण करत नाही तोपर्यंत आपलं काही खरं नाही आहे. कारण मनुवादी जी वाटचाल पुढं येत आहे आणि आपल्याला जीवन जगणं मुश्किल आहे. शैक्षणिकमध्ये, राजकीयमध्ये, सामाजिकमध्ये मनुवाद्याचं वर्चस्व दिवसेंदिवस वाढत आहे आणि EVM मशीनमुळे काय होऊन राहिलेलं आहे की यांचं वर्चस्व वाढलेलं आहे. जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाही तोपर्यंत सामान्य लोकांचं काही खरं नाही आहे.
मग साहेब मला असं विचारायचं आहे की आता आपण बोलत बॅलेट पेपर व्हायला पाहिजे, EVM मशीनला बॅन करायला पाहिजे, तर आपलं कर्तव्य काय त्यासाठी, त्याबद्दल नागरिकांना तुम्ही काय सूचित करू शकता?
यानं जनजागृती अत्यंत आवश्यक आहे. आता जनतेनं रस्त्यावर यावं आणि रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण का त्यांच्याजवळ जरी त्याची सत्ता असली तरी जनता जी आहे या जनतेनं काय करायला पाहिजे, रस्त्यावर उतरायला पाहिजे आणि आक्रोश केला पाहिजे, या संविधानाचं संरक्षण केलं पाहिजे, तरच तर हे संविधान वाचू शकते, अन्यथा वाचू शकणार नाही.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आज शिवाजी पार्क मैदान येथे भारतीय संविधान सन्मान महासभा रॅली आयोजित केलेली आहे माननीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर या साहेबांनी, आणि त्यांच्या ह्या कार्यक्रमाला संविधानाबद्दल जे काही गैरवर्तणूक किंवा काही विचार बदलत आहेत त्यातले आणि त्याला कुठेतरी आळा बसावा या दृष्टिकोनातून आज आपल्याकडे ही आंबेडकरी जनता जी आलेली आहेत आणि त्यांचे मनोगत आपण इथे ऐकून घेणार आहे. त्यांना कसं वाटतं या रॅलीबद्दल आणि त्यांना पुढे बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली कसं जायचं, तर याबद्दल ते थोडीशी आम्हाला माहिती देऊ शकता. साहेब, तुमचं नाव आणि गाव.
मी बाळासाहेब लांडगे, तालुका मानवत, जिल्हा परभणी येथून आलेलो आहे. तरी आम्ही बाळासाहेबांच्या मराठवाडा हा बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे. आम्ही बाळासाहेबांच्या पाठीमागं ग्रामीण भागातून, मी एक ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊ द्या बाळासाहेबाचं नाव आहे.
आणि बाळासाहेब हे प्रत्येक घरामध्ये कुणावर अत्याचार होऊ द्या, काही होऊ द्या, हे बाळासाहेबच आमच्या मराठवाड्याला न्याय देत असतात आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्राला बी न्याय देतात. पण बाळासाहेबाच्या पाठीमागं आम्ही सदैव आहोत, सदैव राहतो आणि राहणार आहोत.
धन्यवाद साहेब. साहेब, तुम्हाला काय वाटतंय आजच्या रॅलीबद्दलची थोडीफार माहिती बोला साहेब. तुमचं नाव आणि गाव.
मी रानोज गरे, रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. आम्ही केवळ आणि केवळ बाबासाहेबाच्या मुळे इथं आलेलो आहोत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणि आपल्या संविधानाबद्दल जे काही RSS किंवा हिंदू राष्ट्र जे काही करत असे ते मनामध्ये धगधग घेऊन आज प्रत्येक जण इथे आलेला आहे आणि तो आपले मनोगत, आपले विचार, आपली धगधग बाहेर काढत आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
सर्वांना सर्वात आधी जय भीम. आज आपण या ठिकाणी शिवाजी पार्क दादर या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आपण संविधान सन्मान महासभेसाठी उपस्थित आहोत. तर सर्वांच्या आधी मी सर्व कार्यकर्त्यांचे, या वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करतो की ते लाखोच्या संख्येत या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि आपण मी या सभेच्या द्वारे एकच सांगू इच्छितो सर्वांना की बाळासाहेब आंबेडकर हे जे आपल्या समाजासाठी एकमेव लढत आहे, त्यासाठी वंचित बहुजन आघाडी या पक्षाला तुम्ही सर्वांनी या येत्या निवडणूकमध्ये, येणाऱ्या महापालिका निवडणूकमध्ये सर्वांना बहुमतांनी मत द्या आणि निवडून द्या, हेच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद साहेब. सर्वांची एकच इच्छा आहे की आपल्या नगरपालिकेमध्ये आपला एखादा प्रतिनिधी असावा. मनापासून वाटतं की आपली एवढी जनता आपले बाळासाहेब आंबेडकर यांच्या सानिध्यात सगळ्यांनी एकत्र येऊन संविधान वाचवण्याचा प्रयत्न करूया.
मी दत्ता खेले. आज महत्त्वाचा दिवस आहे. भारतीय सन्मान सभा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात आज मोठ्या संख्येने इथं जनसमुदाय, जनसागर आलेला आहे आणि अति आनंद होतो इथं. असं वाटतं की देशाला आता आमची गरज आहे. देश गुलामीकडे जात आहे आणि बाळासाहेब एकटेच आहेत त्या देशाच्या स्वातंत्र्याला टिकवण्याचं काम पूर्ण देशात आणि ह्या RSSच्या देशद्रोही संघटनेला विरोध करणारे, त्यांच्यासाठी लढणारे, देशाला वाचवणारे एकच एक नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. आणि सगळ्यांनी लढलं पाहिजे.
काँग्रेस आज संपला आहे, कारण इथल्या दलित ओबीसी लोकांना त्या संपर्कात आपल्याकडे घेतले नाहीत, म्हणून बिहारसारख्या मोठ्या राज्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये अगर काँग्रेस दलित ओबीसी नेत्याला आणि त्यांच्या पक्षाला एकत्र करून लढले तर काँग्रेस वाचेल, हा माझा संदेश आहे.
मनोगत किंवा त्यांचे विचार आपण ऐकूया. बोला साहेब.
मी शिवानंद पोस्ते, वंचित बहुजन आघाडी वार्ड क्रमांक 83चा अध्यक्ष. आज आपण इथे जे जमलोय, संविधान सन्मान महासभा हे कार्यक्रम वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आजची संविधान सन्मान महासभा आयोजित होत आहे. ह्या संविधान सन्मान सभाची लय अत्यंत गरज आहे. ह्या अगोदर आपण स्वातंत्र्याच्या काळा अगोदर 90% जे समाज आपला SC ST OBC VJNT सर्व समाजाला कुठल्याही प्रकारचे आपल्याला अधिकार नव्हते. स्वातंत्र्याच्या काळात काही वर्ग स्वातंत्र्य इंग्रजाच्या विरुद्ध स्वातंत्र्य लढत होते, काही वर्ग बाबासाहेब विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व अस्पृश्य समाजासाठी झटत होते आणि ते झटून जे आपल्याला सोयीसुविधा जे दिलेत बाबासाहेबांनी ते टिकवण्याचं काम त्यांचे बाबासाहेबांचे नातू SC ST OBC यांना सत्तेमध्ये पोहोचवण्याचं स्वप्न बघणार दिवस रात्र मेहनत करणारे बाळासाहेब आंबेडकर आज त्यांची संविधान सन्मान महासभा आयोजित केलेली आहे. तरी सर हे आपलं हे मनुवाद्यांना ह्याचं आपण की बाबा आम्ही जिवंत आहे, आम्ही लढणारे, आम्ही जिवंत आहे, तुम्ही कायदा बदलू शकत नाही, तो मनुवादीप्रमाणे तुम्ही मनुस्मृती कायदा लागू करू शकत नाही. आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हा देश संविधानाने चालणार. एवढेच बोलून मी दोन शब्द थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. आहे आणि प्रत्येकाला RSS बद्दल जेवढं राग आहे, द्वेष आहे, त्या मनातून ते बाहेर काढत आहे. आता आपल्याकडे अजून अनुयायी आहेत ज्यांना बरेचसे काही बोलायचं आहे.
माझं नाव सुदर्शन सालवी, वार्ड क्रमांक 82, वंचित आघाडी याचा एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे. बाबासाहेब संविधानाचे घटने शिल्पकार होते, त्यांच्यासारखं कर्तृत्व कोण करू शकत नाही आणि जे त्यांनी संविधान लिहिलं ते संविधान कोणच लिहू शकत नाही. संविधान लिहिण्यामध्ये बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा होता. आताची मनुवादी लोक ती संविधान बदलण्याची भाषा करत आहेत, पण ते स्वप्न त्यांच्या स्वप्नच राहणार, ते कधी शक्य होऊ शकत नाही. कारण बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, जितके काही वंचितचे कार्यकर्ते आहेत ते एकजुटीने काम करून आपल्या समाजाला वर आणतील अशी आशा बाळगतो. जय भीम, नमो बुद्धाय.
अजून आपल्या बरोबर आहे तिथले अनुयायी, तुम्हाला काय वाटतंय साहेब?
सर, मी धीरज पांडे अकोलावरून आलो आहे. मी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा जिल्हा महासचिव आहे. या देशामध्ये RSS, Bajrang Dal आणि विश्व हिंदू परिषद या तिन्ही विंगला BJPच्या फक्त एकच राष्ट्रीय अध्यक्ष आहे, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. या बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि RSS यांना धुळीत मिळवणारा फक्त एकच नेता आहे, तो म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. म्हणून मी येणाऱ्या लोकसभा, विधानसभा, चाहे नगर परिषद असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या ठिकाणी BJPला मात देण्याचं काम फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करतील. SC ST OBCंना माझं प्रश्न आव्हान आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी फक्त बाळासाहेबाच्या पाठीशी उभे राहा, बाळासाहेबाच्या पाठीशी उभे राहा आणि वंचित बहुजन आघाडीचे हात मजबूत करा. जय भीम.
या सभेमध्ये तुम्ही हजर राहिलेले आहात, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
याबद्दल मला अभिमान आहे बाळासाहेब साहेबाबद्दल की माझे साहेब बाळासाहेब आहेत तर संविधान हे मजबूत आहे सध्या, त्यांच्याबद्दल एवढंच बोलू शकतो मी. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्हाला आज इथे येण्याचं कारण आणि तुम्हाला कसं वाटतं आणि याच्यातून काय निर्माण होऊ शकतं याबद्दल माहिती देऊ शकता?
आम्ही सर्व काही आलो बाळासाहेब आंबेडकरमधून, जिल्ह्यामधून, अकोला जिल्ह्यामधून खूप काही लाखोच्या संख्येनं पब्लिक इथे उतरणार आहे आता सध्या, एवढंच बोलायचं आहे.
माझं नाव आकाश वानखडे आहे, मी अकोल्यावरून आलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस हे आपल्या भारत देशाचं संविधान लिहिलं, ज्यावेळेस आपल्या भारतामध्ये मनुस्मृती होती, बाबासाहेबांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळली, तरी पण इतके वर्ष होऊन आजही मनुवादी लोक संविधानाला मानत नाही. RSS आजही आपल्या मुख्य कार्यालयावर भारताचा तिरंगा फडकवत नाही. त्यासाठी एकच पर्याय आहे, वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. इथं RSSला, BJPला जो कोणी टक्कर देणार असेल तर फक्त या भारत देशामध्ये एकच नेता आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्याच्या माध्यमातून आज शिवाजी पार्क इथे संविधान सन्मान महासभा होत आहे. या मनुवाद्याला, या BJP सरकारला, या RSSला हेच दाखवायचं आहे की संविधान म्हणजे काय आहे.
आज लाखोच्या संख्येने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या विचार ऐकण्यासाठी आम्ही विलेपार्ले वार्ड क्रमांक 82मधून आलो आहे. तरी आज संविधान महासभेसाठी हजारो संख्येने लोक आलेले आहेत. तरी साहेबांची विचारधारा ऐकण्यासाठी आणि आम्ही त्यांच्यासाठी त्यांचा हा पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तसे अख्खा जग हे आपलं भारत राष्ट्र हे संविधानावरती चालतं, त्याच्यावरती कोणी जास्त मोठं नाही आहे हे लक्षात ठेवावं. मनुवादी सरकारला भीती किती, शिवाजी पार्कला गर्दी किती.
भारतीय संविधान सन्मान महासभेसाठी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. बोला सर.
आज या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी 25 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय संविधान सन्मान सोहळा आयोजित केला आहे. त्यासाठी आम्ही विलेपार्ले वार्ड क्रमांक 82मधून वंचित बहुजन आघाडी हजारोच्या संख्येने आलो आहोत बाळासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी. या देशामध्ये सध्या मनुवादी शक्ती डोकेवर काढत आहे, त्यांना संविधान काय हे माहीत नाही आहे. आपण त्या सर्वांना आज ह्या ठिकाणी आम्ही दाखवू शकतो की हा देश संविधानावरती चालणार आहे, कुठल्याही मनुवादीवर चालणार नाही. ह्या देशामध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर संविधान सर्वांना मानावं लागेल. जय भीम, जय भारत.